नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरातील 2 एकर ऊस आगीत जळून खाक. नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे मोठे नुकसान टळले. सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान. कोरेगाव जळगाव सातारा रोड रस्त्यावर हनुमान नगर परिसरात मंगळवारी सायंकाळी 5:30 वाजता अचानक लागलेल्या आगीत बाबूराव दिनकरराव बर्गे व जयवंत रामचंद्र बर्गे यांच्या 2 एकर शेतातील आडसाली ऊस जळून पूर्णपणे खाक झाला. स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखत आग आटोक्यात आणली. या आगीत सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. याबाबत प्रत्यक्ष घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार या ऊस शेताजवळ रहिवासी वसाहत असून तेथील लहान मुले दिवाळीच्या तोंडावर फटाके उडवत असताना त्यातील ठिणगी पडून ऊस शेतीला आग लागली. बघता बघता वाऱ्यामुळे आग वाढतच गेली. स्थानिक नागरिकांनी शेतकरी बाबूराव दिनकरराव बर्गे, सुरेश बाबूराव बर्गे व जयवंत रामचंद्र बर्गे यांना तात्काळ माहिती दिली. त्यानंतर ते आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्य तातडीने शेतात दाखल झाले. स्थानिक नागरिक निवास बनसोडे, सुभाष बनसोडे, अल्ताब मुल्ला, अनिकेत ठिगळे, दस्तगीर सय्यद, शरीफ सय्यद, निखिल बनसोडे, हैदर कुरेशी, भूषण बनसोडे, मुन्ना कुरेशी, अल्फाज कुरेशी, अरबाज शेख, ऋषिकेश ठिगळे, गणेश बनसोडे, तोहिद शेख, वाहिद शेख, युसुफ शेख, अफजल कुरेशी, फैयाज शेख, कादिर कुरेशी. स्थानिक नागरिकांनी आपल्या राहत्या घरातून कुपनलिकेच्या साहाय्याने पाण्याचा मोठा फवारा मारत आग आटोक्यात आणली. शेतालगतच्या नागरिकांनी घराच्या टेरेसवरून पाण्याच्या बादल्या ओतून आग आटोक्यात आणण्यात मदत केली. आगीची माहिती मिळताच पोलिसांनी धाव घेतली. याबाबत शेतकरी सुरेश बर्गे व जयवंत बर्गे यांनी सांगितले की 2 एकर शेतामध्ये आडसाली ऊसाची लागण केली होती. आत्ता ऊस 18 महिन्यांचा झाला होता. तसेच तो 40 काड्यांवर आला होता. या ऊसासाठी ठिबक सिंचन व्यवस्था करण्यात आली होती. शेतातील ऊस पूर्णपणे जळून खाक झाला असून सुमारे 5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
या लोक हळूहळू या. घरीच होतो आणि अचानक इथल्या लोकांचा मला फोन आला की बाबा आमच्या रानामध्ये ऊसानं पेट घेतलेला आहे आणि त्यामुळे मी लगेच इथं आलो. आल्यानंतर आजूबाजूची लोक हे सगळा मित्रपरिवार इथं होता आणि ह्या सगळ्यांच्या मदतीनं जी काय आग लागलेली होती ती विझवण्यात आलेली आहे. आणि ही आग बहुधा आजूबाजूच्या लोकांनी किंवा कुणीतरी फटाक्याचं वगैरे काहीतरी झाला असण्याची शक्यता आहे, म्हणजे असं वाटते. तर नागरिकांनी त्याचं जबाबदारीनं हे करावं आणि सावधगिरी लोकांनी त्याची बाळगावी.
टायमिंग असल्यामुळे जरा फटाके व्यवस्थित जरा लांब लावावे.
आम्हा लोकांचं आम्ही सगळ्यांना एवढं सांगू इच्छितो की दिवाळीचे दिवस आहेत, फटाके वगैरे लावताना दुसऱ्या कोणाला त्रास होणार नाही. ऊसाचं क्षेत्र आहे, लागून लागून खूप मोठं क्षेत्र आहे, त्यामुळं ते प्रिकॉशन्स घ्यावी की दुसऱ्याचं नुकसान करू नये, म्हणजे होऊ नये याची काळजी नागरिकांनी घ्यावी, एवढंच या निमित्तानं सांगतो. परंतु आत्ताचा जो काय आपल्यावरती वेळ आली ती टळलेली आहे, त्यासाठी ह्या सगळ्यांनी आम्हाला सगळ्यांनी चांगली मदत केलेली आहे.
शेजारची घरं वगैरे यांनी सगळ्यांनी वगैरे चांगलं सहकार्य केलं. पाईप वगैरे आणून आग पूर्णपणे आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला आणि आग पूर्णपणे विझलेली आहे.
सगीर सलीम सय्यद. आम्ही गुरुकृपा हॉटेलमध्ये चहा पित असताना आम्हाला कळालं की आमच्या घराच्या बाजूला उसाला आग लागलेली आहे. तर आम्ही सगळे इथं आलो, इथं बघितलं आतमध्ये आग लागली होती ऊसात, जळगाव रोड हनुमान नगर ऊसामध्ये आग लागली.
कुठं लागले आग?
हे आम्हाला कळताच आम्ही इकडं आलो आणि ते हे आजूबाजूच्या बोरने आम्ही पाणी विझवण्याचा प्रयत्न केला, पण आतमध्ये जास्त आग पुढं जात होती. पण इथं आम्ही आग आटोक्यात आणली. आमच्याबरोबर निखिल बनसोडे, हैदर कुरेशी, युसुफ पठाण, सॉरी युसुफ शेख, तोहिदभाई, शरीफ सय्यद, आफताब मुल्ला, मुन्ना काझी, हे गणेश भोसले आणि भूषण बनसोडे असे आमचे मित्रमंडळी उपस्थित होते. यांनी आम्हाला सहकार्य केलं. यांच्या प्रयत्नानं आज आम्ही आटोक्यात आणली.